नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण एका मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि हा जो प्लॉट आहे हा ॲग्रीमेंटचा प्लॉट आहे. तर त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर हा प्लॉट कोणाच्या अंतर्गत चालू आहे त्याविषयी पण आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण की व्हिडिओमध्ये मिरचीमध्ये सर्वात जास्त येणारी समस्या म्हणजे जो ब्लॅक thrips असतो, तर त्यावरती कसा कंट्रोल केला जातो, त्याचबरोबर प्लॉट कसा डेव्हलप केला जातो याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे. त्याआधी जे शेतकरी बांधव आपल्यासोबत जोडलेले आहे त्यांचा संवाद साधून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपले नाव?
माझे नाव नारायण अंकुश साबळे, लामणगाव, तालुका कन्नड,
राहणार? जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर.
मोबाईल नंबर तुमचा?
9011165150.
अच्छा. ही कुठली व्हरायटी लावलेली आहे?
ही पेपरिका म्हणून आहे.
अच्छा.
हो.
हिचे काही ॲग्रीमेंट वगैरे आहे का?
हो, ॲग्रीमेंट आहे ना हिचं.
कसं आहे समजा ते?
हिचं किलोवर आहे.
अच्छा.
₹225 किलो.
₹225 किलो.
हां, वाळवून द्यायची.
कंपनीला द्यायची वाळवून समजा.
हां हां, वाळवून द्यायची.
अच्छा. आणि तुम्ही किती क्षेत्र लावलेले आहे समजा या वर्षाला?
मी 8 एकर लावलेले.
8 एकर लावलेले आहे.
हो.
अच्छा. ठीक आहे. सध्याचा जो आपला प्लॉट आहे समजा, आपण हा प्लॉट साहेबांच्या थ्रू आपण डेव्हलप करतोय, बजबळकर साहेबां थ्रू.
हां हां, साहेबाच्या नियोजनाची.
अच्छा. मागील वर्षी आपण ओपनमध्ये पण समजा इंडस 11 लावलेली होती, त्याचबरोबर हा सेडनेटमध्ये पण प्लॉट केले होते डेव्हलप समजा.
हां, शिमला घेतलेली होती. हां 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 हां.
तर मागच्या वर्षीच्या अनुभवा थ्रू तुम्ही या वर्षी साहेबांचे शेड्यूल घेतलेले आहे.
साहेबाच्या हिमतीवरच मी एवढी मिरची लावलेली. हां हां
लावलेली, बरोबर आहे. कारण की मिरचीमध्ये तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे, जो ब्लॅक thrips चा जो सगळ्यात जास्त जी समस्या आहे, त्याचबरोबर प्लॉटमध्ये जे उत्पन्न निघायला पाहिजे समजा ते उत्पन्न निघत नाही आहे, बरोबर आहे?
हां हां हां, कंट्रोल. हो हो, गॅरंटेड, खात्री आहे तिथं.
गॅरंटेड.
<laughs>
हां. तर आता साहेबां थ्रू जे समजा प्लॉट डेव्हलप चालू आहे समजा, तर तुम्हाला 100% खात्री तर मागच्या वरती आलीच होती.
हां हां.
पण चालू वर्षाला तुम्ही एवढं 8 एकरचं समजा नियोजन केलेलं आहे आणि ते पण ओपनमध्ये, एवढे वातावरण खराब होत चालतं, सगळ्या गोष्टी आहे, अशा वातावरणामध्ये तुम्ही एवढी हिंमत केलेली आहे, ही पूर्णपणे याच्यावरच केली समजा, बरोबर आहे.
हो हो. हा, ओपनमध्ये. साहेबांच्या याच्यावरच. हां हां, त्यांच्याच हिमतीवर केलेली.
अच्छा. आता एक साधारणपणे या प्लॉटला लागवड करून किती दिवस झाले?
याला 27 ते 28 दिवस झालेले.
झाले, बरोबर आहे.
हो हो.
याला आपण एक साधारणपणे आता 2 शेड्यूल कंप्लीट झाले, बरोबर आहे.
हा, दोन दोन शेड्यूल कंप्लीट झाले.
अच्छा. सध्याच्या कंडिशनला तुम्हाला प्लॉटमध्ये काय वाटतंय बा, जे शेड्यूल आपण घेतोय किंवा मग जे समजा साहेबां थ्रू ज्या गोष्टी चालू आहे, तुम्हाला समाधान वाटतंय का सध्याच्या कंडिशनला?
हां हां हां. एकदम एकदम, काहीच विषय नाही. त्याचा फुटवा, त्याची सेटिंग ते बघा तुम्ही.
अच्छा.
एक नंबर क्वालिटी, कुठलीच अडचण नाही असं.
अच्छा. अच्छा. म्हणजे जे पण महाराष्ट्रामधील जे शेतकरी असतील समजा, मिरची असो, शिमला मिरची असो, बाकीचे जे टोमॅटो वगैरे पिकं घेत समजा, तुम्ही काय मेसेज देऊ शकता की जे शेतकऱ्यांना की शेड्यूल देता साहेब समजा त्या गोष्टी कसं काय आहे बा, चांगल्या आहे का?
एकदम एक नंबर आहे, काहीच विषय नाही साहेबाचं, म्हणजे विषयच नाही.
अच्छा. मोबाईल नंबर आहे व्हिडिओमध्ये याच्यासाठीच घेतला आहे की महाराष्ट्रामधील ज्या शेतकऱ्यांना काही डाऊट वगैरे असेल किंवा ज्या समस्या असतील ते त्याचं निवारण मिळण्यासाठी किंवा मग तुम्हाला त्यांना गॅरंटी येण्यासाठी हा मोबाईल नंबर घेतलेला होता.
हो.
जर तुम्हाला कॉल जरी आला तर पूर्णपणे प्रामाणिकपणे ज्या गोष्टी तुमच्यासोबत घडलेल्या आहे, चांगल्या असो किंवा वाईट असो, त्या पूर्णपणे सांगायचा प्रयत्न करा, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा होईल समजा.
हो. काहीच हरकत नाही.
हां, शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता प्रत्येक झाड आहे. आता तुम्हाला थोडंसं जवळून दाखवतो मी. ही जी झाड आहे याचा जर विचार केला आपण तर एकदम खालच्या देठापासून त्याचे फुटवा झालेला आहे. प्रत्येक एक झाडाला जर बघितलं ते 30-30 40-40 फुटवे आताच्या कंडिशनला झालेली आहे. आणि जर विचार केला तर कळी जी आहे एकदम जबरदस्त, जो पण फुटवा निघतोय त्याला कळी निघतीये, एकदम चांगल्या प्रकारे आहे. झाडाची जी ग्रोथ आहे ती एक साधारणपणे फूट एक फुटापर्यंत गेलेली असेल, पण फुटव्यांची जर संख्येचा विचार जर केला आपण तर तो एकदम बेस्ट आहे समजा. चालू आहे का? बेस्ट आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला काही पिकामध्ये तुमचे जर समजा शिमलाची लागवड असेल किंवा मिरचीची लागवड असेल किंवा तुम्हाला जर समजा काही समस्या जाणवत असेल तर निश्चितच आमच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मोबाईल नंबरही दिलेला आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा शेतकऱ्यांना ब्लॅक थ्रिप्सच्या अडचणी येतात, पण शेतकरी बांधवांनो, ब्लॅक थ्रिप्स हा कंट्रोल जर करायचा असेल तर आपण 1 ते 2 फवारण्यामध्ये कंट्रोल करू शकत नाही. त्यासाठी कंटिन्यू आपल्याला जे आहे का सातत्य ठेवावं लागतं, फवारणी करावं लागते, ड्रिपचे फर्टिगेशन आपल्याला व्यवस्थित करावं लागतं. तेव्हा या ज्या गोष्टी असतात याला आपण सक्सेस करू शकतो किंवा आपण जे थ्रिप्स वगैरे किंवा म्हणजे सकिंग पेस्ट येत असतात त्याच्यावरती चांगल्या प्रकारे जे एक आपण नियंत्रण मिळवू शकतो. हा जो प्लॉट आपण बघू शकता आजचा कंडिशनमध्ये, ह्यो चांगला येण्याचं कारण म्हणजे की ज्या शेतकऱ्यांनी ही लागवड केलेली आहे, एक साधारणपणे लागवड केल्यापासून तिसऱ्या ते चौथ्या दिवसापासून पूर्णपणे या प्लॉटवरती जे आहे का त्यांची कंट्रोल आहे. जसं की ड्रिंचिंग असो, फवारणी असो, हे एकदम तंतोतंत चालू असल्यामुळे जे का प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. जर तुम्हाला जरी अशा प्रकारचं जर प्लॉट डेव्हलप करायचा असेल तर निश्चितच तुम्ही आजच तुमचा प्लॉट रजिस्टर करू शकता आणि चांगल्या प्रकारे जे का उत्पन्न घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की मिरचीचा प्लॉट पेपरिका व्हरायटी होती, तिची ॲग्रीमेंट कशी होती, समजा तिचे रेट काय मिळाले होते आणि प्लॉट सध्याच्या कंडिशनला कसा डेव्हलप झालेला आहे याविषयी आपण चर्चा केली. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.